श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आमदार नारायण पाटील यांच्या नेतृत्वाखालील पॅनलनं एकवीस शून्य असा विजय मिळवून माजी आमदार संजय शिंदे यांच्या पॅनलचा धुव्वा उडवलाय. विशेष म्हणजे माजी आमदार संजय शिंदे यांचाही या निवडणुकीत पराभव झालाय. विधानसभा निवडणुकीनंतर अवघ्या पाच महिन्यात माजी आमदार संजय शिंदे यांना पराभवाला सामोरं जावं लागलंय. कारखान्याच्या निवडणुकीतील विजयानंतर आमदार नारायण पाटील यांनी माजी आमदार संजय शिंदेंवर सडकून टीका केली आहे. राजकारण करायच्या लायकीचे हे नाहीत, त्यांनी एखाद्या कार्यकर्त्यांचं कल्याण केलंय असं आम्हाला ऐकवित नाहीत. ज्यांनी त्यांच्यासोबत मैत्री केली त्यांचा विश्वासघातच केलाय. त्यांना फसवण्याचं काम संजय शिंदे यांनी केलंय, ते खोटारडे आणि स्वतःचं हित पाहणार आहेत असा हल्लाबोल आमदार नारायण पाटील यांनी शिंदेंवर केलाय. संजय शिंदे यांनी आजपर्यंत एकाही सर्वसामान्य कार्यकर्त्यांना ताकद दिलेली नाही, ती माढा तालुक्यात सुद्धा दिली नाही आणि करमाळा तालुक्यातील कार्यकर्त्यालाही दिली नाही. फक्त वापरून घ्यायचं आणि सोडून द्यायचं अशी संजय शिंदे यांची प्रवृत्ती आहे. त्यामुळे त्यांना राजकारणात आगामी काळात कसलंही भविष्य राहणार नाही असं मला वाटतं, असं आमदार नारायण पाटील यांनी म्हटलंय. आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत आमदार नारायण पाटील, माजी आमदार संजय शिंदे आणि दत्तकला शिक्षण संस्थेचे अध्यक्ष प्राध्यापक रामदास झोळ यांचे तीन पॅनल होते. मात्र खरी लढत ही आमदार नारायण पाटील आणि आमदार संजय शिंदे यांच्या पॅनलमध्ये झाली. आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीत नारायण पाटील गटाला मतदानाच्या दिवशी बागल गटानं पाठिंबा दिला होता आणि मतदानातून ते स्पष्टपणे दिसूनही आलं. दरम्यान मागील दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत करमाळ्याचे माजी आमदार जयवंतराव जगताप हे संजय शिंदे यांच्यासोबत होते. त्यांच्या मदतीमुळे शिंदे हे आमदार झाले असं म्हटलं तरी ते वावगं ठरू नये. पण विधानसभेच्या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत आणि आदिनाथ कारखान्याच्या निवडणुकीत जगताप यांनी नारायण पाटील यांच्यासोबत जाणं पसंत केलं होतं. जगताप यांचा पाठिंबा हाच विधानसभा आणि आदिनाथच्या निवडणुकीत महत्त्वपूर्ण ठरल्याचं दिसून आलंय. तसेच जगताप यांनी शिंदेंना का सोडलं असाही प्रश्न उपस्थित होतोय.